6 नंबर. स्वागत. नाथ खिलार वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा आता 2025चं पसरणी केसरी मैदान, त्या मैदानावर आपण आलोय. तर फायनलसाठी जे वासरू राहिले त्यांच्या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
पैलवान रमेश चव्हाण, निरा.
बरं, आता आपण कुणावर पहिरा केलता काय?
हां, ही आमच्या घरचीच गाडी चाळीसगावची.
बर.
हे ईश्वर आगोने आणि त्यांचे भाऊ अजय आगोने. हे घरचा साज पळतो.
हां.
हिरो आहे दुसरा किंग आणि तो संजू बाबा म्हणून आहे चौसा.
बरं, आता आपण कितव्या गटात पडला काय?
28 मध्ये 6 नंबर तासावर पळलो.
सकाळी पहिल्या तासाला म्हणजे पहिल्या ह्याच्यात
गटात.
गटात कितव्या नंबरला आपली गाडी होती पहिली?
सहाव्या तासा होते कडनी पब्लिकनी.
तर ह्याच्या अगोदर आपण किती वेळा फायनलला राहिला त्याबद्दल सांगा थोडं.
चाळीसगावमध्ये आम्ही बिनजोडला तर आजपर्यंत गाडी पडली नाही याची.
बर.
आणि आम्ही चाळीसगाव, नाशिक, वरचं आपलं वैजापूर ह्या भागात कंटिन्यू गाडी आपली 19-20 पळती गाडी आणि गुलाल राहते कंटिन्यू गाडी.
आता आपलं वासरू घरचं का कसं काय?
घरचेच घरचेच.
घरच्या घरचं वासरू.
हा, घरचेच घरचेच.
आता साधारण वय काय त्याचं?
आता हे दुसरं झालंय तरी असं नाही का 24 महिन्याचा, 24-25 महिन्याचा आहे वासरू.
आता त्याला शिकवलं कुठल्या बैलावर घरच्या कसं काय?
आमच्याकडं घोडा आहे, शिवा घोडा म्हणून.
बर.
हा, गौतम सोनवण्याचा. त्याच्यामध्ये आम्ही रेसल देत असतो.
बरं, आता ड्रायव्हर कोण होता आज आपल्या गाडीवर?
घरचा ड्रायव्हर आहे, मालक स्वतः गाडी मारतात.
बर.
हा, आणि हे आमचे मित्र आहेत, पिल्या ड्रायव्हर बावधनचा आणि बारीक ड्रायव्हर तिथला चिंदडीचा आहे. आणि सुट्टी मेकर धनंजय साबळे शिवतरचे असतात. हे
बरं, आता कोण कोण आलाय तुम्ही आज?
आज आम्ही आलोय फक्त चौघच आलोय निर्यातनं, पण हे माझे मित्रमंडळीत बारीक ड्रायव्हर आणि पिला ड्रायव्हर बावधनचा.
बर. खूप सहकार्य असतं आम्हाला. पिले ड्रायव्हर बद्दल जरा सांगा आम्हाला.
काय ना, पिला ड्रायव्हर एक नंबर आहे. अंजीरची आणि नंद्याची गाडी मारतो आणि मी कधी फोन केला तरी लगेच म्हणतो पहिलं मी तुमची गाडी मारतो म्हणून. तसा बारीक ड्रायव्हर बी कधी नाही म्हणणार नाही कधी. आणि अपेक्षा तर पैशाची कधीच केली नाही दोघांनी बी. ज्या टायमाला गुलाल होईल त्या टायमाला फुल ना फुलाची पाकळी देईन, त्यातच समाधान मानणार.
म्हणजे पैशासाठी ड्रायव्हर गाडी नाही.
पैशाचं अजिबात नाही, अजिबात नाही, आज अखेर नाही. ह्या नंदीपाशी मी आज पण ह्या दोघांनी मला अपेक्षा केली नाही की बाबा आज गाडी मारली मला पैसे दे. ज्या टायमाला गुलाल होईल त्या टायमाला मी देईन, त्यात समाधान मानणार ही दोघं जण. आणि तसंच धनंजय साबळे सुट्टी मेकर आहे. आजपर्यंत त्यांनी ज्या टायमाला सुट्टी करा येईन, ज्या टायमाला गाडी गुलाल राहीन त्या टायमालाच पैसे घेऊन जात होते, त्यावर घेऊन जात नाही.
आणि तुमचा समजा पेहरा कसा ठरतो? आदल्या दिवशी ठरतो का सकाळचा ठरतो का अगोदर 8-10 दिवस मैदान कसं खेळता तुम्ही, त्याबद्दल थोडं सांगा.
महत्वाची माझ्या घरची सगळी जोग आहेत आणि महत्वाची माझी बैल सगळी पब्लिकची आहेत.
बर.
हा, मुन्नाभाई आहेत, प्रभू आहे, संजू बाबा आहे, मान्याभाई आहे, सूर्य आहे, हे सगळे आमचे घरचेच साज आहे. शनी एक आहे, हे सगळे घरचीच बैल आहेत माझे. म्हणजे चाळीसगावचे साज आहे सगळा माझ्याकडे. 10 बैल आहेत घरी आत्ता, सगळे पब्लिकचेच.
बरं, आता सकाळी निघाला, नियोजन काय ठरलं होतं त्या संदर्भात थोडं सांगा.
नियोजन आम्ही दोघ चौघच इकडे आलो आणि एक गाडी आमची सोरटेवाडी मैदानामध्ये आता आदतला ती बी गाडी सीमेला थोडी लॉबी झाली, ती फळ झाली गाडी, ती बी गाडी तिकडे राहिली आमची एक.
बरं, आता मैदान किती दिवसातनं किंवा महिन्यातनं किती घ्या आता त्या संदर्भात?
आम्ही तिसऱ्या दिवशी बैल बाहेर काढतो.
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या चौथ्या दिवशी बाहेर बाहेर काढतोच.
बरं, आता फायनलला गाडी राहिली तर बैलाकडून काय अपेक्षा आहे तुमची की आता कितवा नंबर केला पाहिजे, काय तुमची अपेक्षा?
काय ना, आमची गाडी कुठे बी दोन्ही साईड कडाला नाही, डावीला येऊन तर उजवीला, एक नंबर तास येऊन तर सहा नंबर तास होईल. गाडी मध्ये आली तर आम्ही एक नंबरच करणार. धनंजय साबळे, इकडे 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 धनु धनु इकडे, 2 मिनिट इकडे इकडे, 2 मिनिट.
आमच्या लाडकी सुट्टी मेकर.
हा धनंजय साबळे शिवतरचा आहे आमचा, चाळीसगाव निरा एक्सप्रेस नेरे तो सुट्टी मेकर आहे. हा, सुट्टीचा चपळ चित्त आहे. कधीच नाही म्हणत नाही गाडी सोडायला कोणालाच, म्हणजे मलाच नाही, कुठल्याही महाराष्ट्रात कुणी हाका मारू दे, लगेच जाणार बैल सोडायला तो. अपेक्षा तर कधी केलं नाही कोणापासून त्यांनी, पण महाराष्ट्राचा लाड
म्हणून तुम्ही आपलं बैल सोडायचा, सुट्टी मेकर आहे.
हा, लाडका सुट्टी मेकर आहे महाराष्ट्राचा.
तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. अप्रतिम असा देखना जातीवंत बैल चांगला पळतोय आणि ही त्यांची चार बैल आहेत जे त्यांना सांगितले चाळीसगाववरून आलेत.